हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आपण ना लस लसणाची चटणी करणार आहोत वेगळी अशी, तुम्ही कधी बघितली पण नसेल, खाल्ली पण नसेल, इतकी टेस्टी अशी ही चटणी होते. बघा, त्यासाठी मी हा लसूण घेतलेला आहे भरपूर, पंचवीस तीस पाकळ्या असतील, ठेचून असा घेतलेला आहे लसूण, चिरून नाही घ्यायचा, ठेचून घ्यायचा, म्हणजे त्याचा चांगला अर्क उतरतो तेलामध्ये. आणि हा लसूण झाला ठेचून, आलं घेतलेलं आहे, बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, बडीशेप अर्धा चमचा, जिरा अर्धा चमचा आणि धने हे जरा बारीक असे कुटून घेतलेले आहेत अर्धे अर्धे. आणि हे लाल तिखट आहे, हे बघ कलरवाला थोडं लाल तिखट आणि तिखटवाला जास्त एक अर्धा चमचा. आणि दही घेतलेलं आहे, दही हे आंबटच घ्यायचं आहे. तर पहा, आता आपण ही रेसिपी तयार करणार आहोत. कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे, कढई गरम होऊ द्यायची आहे. छान अशी वेगळी ही चटणी तयार होते, वेगळी म्हणजे अप्रतिम अशी ही चटणी तयार होते. भाकरी बरोबर, चपाती बरोबर, वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी छान अशी चटणी तयार होते. तुम्हाला जर ही चटणीची रेसिपी आवडली ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता तेल गरम होऊ देऊया आणि नक्की एकदा करून पहा. आता हे तेल गरम होऊ देऊया. त्यात थोडी मी मोहरी पण घालतीये, बडीशेप, जिरं, हे धने मस्त असे परतून घ्यायचे, लसूण घालायचा आहे. तेल जरा थोडं जास्त घाला म्हणजे छान चव लागते. लसणाचा कच्चेपणा घालवायचा आहे. त्यात हिंग घालू, आलं घालायचंय. आपल्याला मध्यम गॅसवरच करायची आहे ही चटणी. हे बघा, लसणाचा आल्याचा कलर बदललेला आहे, छान असा कलर आलेला आहे पहा. आता पहा, ह्या लाल मिरची पावडरमध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि असं व्यवस्थित हलवून घ्यायचंय. आता ते घालून घेऊया आपण.
थोडं जरा जास्त पाणी घालू पुन्हा. चांगले अशी शिजवून घ्यायची आपल्याला मंद गॅसवर. आता बघा कलर पण किती छान आलेला आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत आपण आता याला चांगलं शिजवून घेऊया, म्हणजे मसाले पण चांगले शिजतील. बघा एखादा मिनिट झालेला आहे. आता चवीपुरतं मीठ घालून घेऊ. त्यात आता कोथिंबीर घालून घेऊ आपण. अजून एखादा मिनिट शिजवून घेऊया. हे पहा आता झालेले आहे. आता आपण दही घालून घेणार आहोत. दही चांगलं मी असं फेटून घेतले. दही मात्र आंबट घ्यायचंय, म्हणजे छान टेस्ट येते चटणीला आपल्या. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असं जास्त नाही शिजवून घ्यायचे, एखादा मिनिटच परत शिजवून घ्यायचे दही घातल्यानंतर. व्यवस्थित मिक्स करून हे पहा छान अशी आपली चटणी तयार झाली आहे. कलर पण बघा किती छान असा आलेला आहे. दही घातल्यावर मात्र व्यवस्थित पटकन हलवत राहायचं, नाही तर दही फाटतं. हे बघा लसणाची वेगळी अशी चटणी, खमंग अशी ही चटणी, टेस्टी अप्रतिम अशी ही चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. lahsun chutney तयार.